पुण्यातील Bibwewadi परिसरामध्ये असणाऱ्या एका क्लिनिकमध्ये डॉक्टरने विषारी औषध प्राशन करून आपल्या आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. ही घटना 7 तारखेला घडली आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली आपण आत्ता त्या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर याच क्लिनिकमध्ये या तरुणीने आत्महत्या केलेली आहे. सोशल मीडियावर लग्नाचे जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरून तिची एका व्यक्तीसोबत ओळख झाली होती आणि या ओळखीतूनच तिने त्या व्यक्तीला 10 लाख रुपये जे आहेत ते दिले होते आणि हेच घेतलेले पैसे जे आहेत ते देऊनही लग्नास नकार दिल्यानं या डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली आहे. मानसिक धक्क्यातून क्लिनिकमध्येच विषारी औषध जे आहे ते प्राशन करून या तरुणीने आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. यामध्ये Pallavi Fadtare असं या डॉक्टर तरुणीचं नाव आहे. Bibwewadi परिसरामध्ये एक वर्षापासून खरं तर हे क्लिनिक जे आहे ती चालवत होती आणि इथल्या रुग्णांना जे आहे ती सेवा देत होती. मात्र आपण जर पाहिलं तर पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या तरुणीने आरोपी Kuldeep Sawant जो आहे तर त्याने लग्न झालेलं असतानाही जी वेबसाईट आहे जीवनसाथी, या वेबसाईटच्या माध्यमातून या तरुणीला मेसेज केले आणि लग्न झालेलं असूनही तिला लग्नाची मागणी केली होती. मात्र ज्यावेळी या तरुणीला समजलं की याचं आधीच लग्न झालेलं आहे आणि याने लग्नाला नकार दिला, त्यामुळेच या तरुणीने जे आहे ती हे टोकाचं पाऊल उचललेलं पाहायला मिळत आहे. एकूणच याबाबतची अधिकची काय माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. रुग्णांना सेवा देणाऱ्या डॉक्टर तरुणीनेच आत्महत्या केल्याचा प्रकार पुण्यातील Bibwewadi परिसरामध्ये घडलाय. ही घटना नेमकी कधी घडली आणि या संदर्भातची अधिक काय माहिती आहे ती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत DCP sir आहेत. सर, काय एकूणच याबाबतची माहिती आहे?
Pune शहरामध्ये Bibwewadi पोलीस स्टेशनला दिनांक 8 जानेवारी रोजी डॉक्टर Pallavi Fadtare यांनी आत्महत्या केल्याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. अकस्मात मृत्यूचा पुढे तपास करण्यात आला आणि 18 जानेवारी रोजी पोलीस तपासांती लक्षात आलं की तिला सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील डॉक्टर Kuldeep Sawant यांनी फसवणूक केल्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, आरोपीचं काय एकूणच बॅकग्राऊंड आहे? आरोपीला आपण ताब्यात घेतला का?
आरोपी हे स्वतःही डॉक्टर BMS doctor आहेत आणि त्यांनीही जीवनसाथी.com वरती नोंदणी केली होती. या वेबसाईट मॅट्रिमोनियल वेबसाईटवरूनच डॉक्टर पल्लवी आणि डॉक्टर कुलदीप यांची ओळख झाली होती आणि त्यातून लग्नासाठी पुढे त्यांची बोलणी चालू होती. अद्याप तो आरोपी ला अटक करण्यात आलेली नाही.
सर, सुरुवातीला आत्महत्या केली असं म्हणून आपण तपास करत होतो, मात्र आता आत्महत्येस प्रवृत्त केलं असं म्हणताय. ही माहिती एकूणच काय आहे, कशामुळे आपल्याला हे समजलेलं आहे?
अकस्मात मृत्यूचा तपास करत असताना आमच्या तपासी अधिकाऱ्यांनी नातेवाईकांचे जाबजबाब नोंदवले. त्याचबरोबर डॉक्टर पल्लवी यांच्या मोबाईल, व्हॉट्सअप चॅट याचं विश्लेषण केलं. त्याचबरोबर त्यांच्या बँक ट्रान्झॅक्शनचं विश्लेषण केलं, तेव्हा बऱ्याचशा धक्कादायक बाबी समोर आल्या. यामध्ये डॉक्टर Kuldeep Sawant यांनी डॉक्टर पल्लवी यांना आपण पुण्यामध्ये हॉस्पिटल टाकूया, त्यासाठी पैशाची आवश्यकता आहे असं म्हणून त्यांच्याकडून त्यांच्या अकाउंटमधून 10 लाख रुपये स्वतःच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करून घेतलं. आणि दरम्यानच्या काळात पल्लवीला लक्षात आलं की कुलदीप हा ऑलरेडी मॅरिड आहे. तेव्हा या धक्क्यातून त्या सावरल्या नाहीत आणि स्वतःच्याच नवजीवन क्लिनिकमध्ये विषारी औषध घेऊन त्यांनी स्वतःचं जीवन संपवल्याचं समोर तपासात आलेलं आहे.
सर, एक सुसाईड नोट सुद्धा मिळालेली आहे त्या डॉक्टर तरुणीकडून. त्या सुसाईड नोटमध्ये काय नेमकं लिहिलेलं आहे?
तपासादरम्यान आयोनी नवजीवन क्लिनिकमध्ये घटनास्थळ पंचनामा केला असता त्या ठिकाणी पल्लवीनं स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये मृत्यूपूर्वी आई वडील भाऊ यांना माफी मागून मी जीवन संपवत आहे असं इंग्रजीमध्ये सुसायडल मेसेज लिहून ठेवलेला आहे.
नक्कीच. तर या तरुणीने सुसाईड नोट जी आहे ती देखील लिहिलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे आपल्या याच्यामध्ये. एकूणच याबाबतचा अधिकचा तपास जो आहे तो आता पोलिसांकडून सुरू असलेला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना Civic Mirror.